आमचे वैवाहिक जीवन हे आम्हा परस्परांच्या एकमेकांवरील विश्वासावर आधारलेले आहे हे मी जाणतो.
सीता पुढे या. हा, पुढे टाका. हा, एक पाऊल एक पाऊल महामानवांच्या प्रतिमांच्या दिशेने आपण चालतो आहोत.
आम
इकडे आहे, पुढे टाका,
आम्ही दोघांनी एकमेकांचा सन्मान राखणे हे सहजीवनाची पूर्वअट आहे हे मी समजते.
आम्ही दोघांनी एकमेकांचा सन्मान राखणे ही सहजीवनाची पूर्व अट आहे हे मी समजतो.
पाऊल टाका. ओके,
एकमेकांवरील उत्कट प्रेमाच्या सिंचनानेच सहजीवन फुलते हे मी जाणते.
एकमेकांवरील उत्कट प्रेमाच्या सिंचनानेच सहजीवन फुलते हे मी जाणतो.
माणूस म्हणून मान्य असणाऱ्या व्यक्तिस्वातंत्र्याच्या आधारे एकमेकांना फुलू देणे म्हणजे सहजीवन आहे हे मला कळाले आहे.
माणूस म्हणून मान्य असणाऱ्या व्यक्तिस्वातंत्र्याच्या आधारे एकमेकांना फुलू देणे म्हणजे सहजीवन आहे हे मला कळले आहे.
पुढे या,
एकमेकांना आनंदी ठेवणे हे सहजीवनाचे उद्दिष्ट आहे हे मी जाणते.
एकमेकांना आनंदी ठेवणे हे सहजीवनाचं उद्दिष्ट आहे हे मी जाणतो.
एकमेकांच्या व्यक्तिगत विकासाला एकमेकांनी पूरक असणे हे सहजीवनाचे सहज अंग आहे हे मी जाणते.
एकमेकांच्या व्यक्तिमत्व विकासाला एकमेकांनी पूरक असणे हे सहजीवनाचे सहज अंग आहे हे मी जाणतो.
पुढं
सहजीवनासाठी परस्परांना गुणदोषांसहित स्वीकारून स्वतःच्या सद्गुणांचा विकास व दोषांचा संकोच करण्यासाठी प्रयत्नशील असणे आवश्यक आहे हे मी जाणते.
टाका.
सहजीवनासाठी परस्परांना गुणदोषांसह स्वीकारून स्वतःच्या सद्गुणांचा विकास व दोषांचा संकोच करण्यासाठी प्रयत्नशील असणे आवश्यक आहे हे मी जाणतो.
आपल्या सहजीवनासाठी भोवतालचा समाज, निसर्ग सतत उपयोगी ठरत असतो. त्यांच्याप्रती कृतज्ञ असणे आणि त्यांच्या समृद्धीचा वाहक होणे हे सहजीवनाचे आवश्यक विवेकी आचरण आहे हे मी समजते.
आपल्या सहजीवनासाठी भोवतालचा समाज, निसर्ग सतत उपयोगी ठरत असतो. यांच्याप्रती कृतज्ञ असणं आणि त्यांच्या समृद्धीचा वाहक होणे हे सहजीवनाचे आवश्यक विवेकी आचरण आहे हे मी समजतो.
धन्यवाद. यानंतर वधूवरांना विनंती आहे की आपण आपले शूज, चप्पल साईडला घ्या.
सर्व
अखंड म्हणायचं.
आलेले कुटुंबीय सर्व महामानवांना वंदन करतायत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत लोकराजे छत्रपती शिवाजी महाराज, जे महाराष्ट्राचे अस्मितादर्श राजे आहेत, यांना वंदन म्हणजेच माँसाहेब जिजाऊंना वंदन, समतेला वंदन आणि स्त्रीत्वाला वंदन. कारण सती न जाऊ देता त्यांनी आरक्षणाचे जनक लोकराजे छत्रपती शाहू महाराज यांना वंदन म्हणजेच सम्यक समतेला वंदन. हा कोणाचा तो कोणाचा असे न वदावे, हाही आमचा तोही आमचा असेच म्हणावे कुडल संगम देवा, असे आमचे सर्वांना आपले म्हणणारे बसवण्णांना वंदन. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र कसले, इतके सर्व अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं शिक्षणाचं महत्त्व सांगणारे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांना वंदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचे शिल्पकार त्यांना वंदन आणि महात्मा गांधी यांना विनम्र अभिवादन करून या महामानवांचा शुभाशीर्वाद घेऊन आपल्या सर्व महामानवांच्या साक्षीनं यांच्या विचारांवर चालण्याची आणि यांच्या विचारांचा पाईक होण्याची प्रतिज्ञा घेऊन त्यांना वंदन नमन करून समता, मानवता, बंधुता, प्रज्ञा, शील, करुणा, वात्सल्यता अशा प्रकारचा विचार घेऊन हे दाम्पत्य आपला नवा विचार आपल्या कुटुंबाकडे घेऊन जात आहे आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं मंगलमय अशा वातावरणामध्ये विवाहबद्ध होतोय. आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं.
धन्यवाद अमर सर. आपण महात्मा फुलेंचे जे अखंड आहेत, जसे तुकोबारायांचे अभंग आहेत, तर महात्मा फुलेंचा जो सर्वात महत्त्वाचा अभंग आहे तो अभंग आपण या ठिकाणी या दोघांसाठी आणि आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी म्हणणार आहोत. सत्य सर्वांचे आदि घर, सर्व धर्मांचे माहेर, जगा माझी सुख सारे, खास सत्याची ती पोरे. सत्य सुखाला आधार, बाकी सर्व अंधकार. आहे सत्याचा बाजोर, काडी भंडाचा तो नीर. सत्य आहे ज्याचे मूळ, करी धूर्तांची बाराळ. बळ सत्याचे पाहुणी, बहुरूपी जळे मनी. खरे सुख नटानो हे, सत्य ईशावर जू पाहे. ज्योती प्रार्थी सर्व लोका, व्यर्थ डंभा पेटू नका, व्यर्थ डंभा पेटू नका, व्यर्थ डंभा पेटू नका.
या निमित्तानं या सत्यशोधक सहजीवनारंभ सोहळ्यामध्ये वधूवरांना मी विनंती करतोय, त्यांनी दोघांनी एकमेकाला मालार्पण करायचं आहे, दोघांचा स्वीकार करायचा आहे. हा हा शपथ शपथ ठीक आहे, ओके. अहमदनगरहून आपल्याकडे राजाभाऊ या दोघांना आशीर्वाद द्यायला आलेले आहेत, मी त्यांनाही या स्टेजवर बोलावतोय. त्याचबरोबर नकाते काकांनी वर यावं. त्याचबरोबर पुण्याहून श्रीकांत आणि सारिका दोघे आलेले आहेत, त्यांनाही विनंती करतोय आपण दोघांनी जोडीने वर यावे. हा या की या या नाही तुम्ही पण जाऊ पुढे.
हा, या विवाहाची अष्टपदी झालेली आहे आणि महामानवांचे विचार आणि आपल्या सर्वांना साक्षी ठेवून हे सहजीवन काय हे समजून घेत ते एकमेकांचा पती किंवा पत्नी म्हणून स्वीकार करत असताना शपथ ग्रहण करतायत. आणि शपथ ग्रहण करण्यासाठी, शपथ देण्यासाठी महाराष्ट्राचे साने गुरुजी आणि भारतीय संविधानाचा विचार लोकांच्या मध्ये पोहोचवणारे महत्त्वाचे नेते आदरणीय राजाभाऊ औसक आणि शामराव नकाते काका इथं उपस्थित आहेत. ते त्यांना अमोलला शपथ देतील. तुम्ही फक्त म्हणा आणि ते तुमचं वाक्य.
चिरंजीव अमोलने शपथ घ्यायची आहे. मी.
मी उपस्थित सर्वांसमक्ष अशी शपथ घेतो की आतापासून मी तुला माझी पत्नी म्हणून स्वीकारत आहे. तुझा पती या नात्याने माझी सर्व कर्तव्य विवेक निष्ठेने पार पाडून तुला आनंदी ठेवेन.
स्नेहलसाठी मी.
मी मी उपस्थित सर्वांसमक्ष अशी शपथ घेते की आतापासून मी तुला माझा पती म्हणून स्वीकार करत असून तुझी पत्नी या नात्याने माझी सर्व कर्तव्य विवेकनिष्ठेने पार पाडून मी तुला आनंदी ठेवेन.
दोघांनी परस्परांना सहजीवनाचे साथीदार म्हणून स्वीकारलेलं आहे. आपल्या सर्वांच्या साक्षीनं परस्परांना हार अर्पण करून ते एकमेकांचा स्वीकार करत आहेत. त्यांच्या आयुष्यातील या महत्त्वाच्या क्षणी आपल्या सर्वांचं सर्वांची साक्ष इथं आहे.
हॅलो. प्रारंभी वंदू वसुंधरा, दिधले जीवन आम्हा जना, पुरवूनिया जलन प्राण वायू सकला, जोडूनिया दोन्ही करा वंदूया जे जे पूजनीय जगता. शाहू फुले सावित्री ज्योतिबा गाडगे बाबा आंबेडकर दाभोळकर, कुर्यात सदा मंगलम सदमंगल सत्यभान स्मरोनी संविधान भारताचे अंगीकारू ते जीवनी, ठेवा आदर हा परस्परा, टाळूनी कटुता संसारी संवादे फुलवू संसार वेल सदा, करू आचरण विवेकी परस्परा समजून उमजून घेऊया, कुर्यात सदा मंगलम सदमंगल सावधान सत्यभान. हा हा आता शेवटचा आहे. सगळ्यांनी यानंतर आपल्या हातातली सगळीच फुलं वर्षवायची आहेत. मानवता धागा समान मानोनी रहा सदैव हर्ष भरे नाते निरंतर, फुलवुनी या साक्षीला गणगोत्र मित्र सगळे कुसुमांच्या माला धरून हाती, आज सज्ज वधूवर हे द्याव्या सदीच्या भरभरून वधूवरा, कुर्यात सदा मंगलम सदमंगल सत्यभान.
वधूवरांनी एकमेकाला मालार्पण करायचं आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवूया. या आनंद सोहळ्याचे आपण सगळेजण साक्षीदार आहोत. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये साने गुरुजी असं म्हणतात, स्त्रीमध्ये पुरुष गुण येणं आणि पुरुषामध्ये स्त्री गुण येणं म्हणजे विवाह.
हॅलो.
आणि हे दोघे गेल्या काही वर्षामध्ये एकमेकाला त्या पद्धतीने तयार करत होते. आज हा सोहळा सगुण साकार झालेला आहे. या निमित्तानं आनंद व्यक्त करताना या दाम्पत्यानं अशा पद्धतीचं काम करणाऱ्या पाच संस्था संघटनांना त्यांचं काम वाढावं, त्यांच्या कामाला गती मिळावी यासाठी मदत करायचं ठरवलं. ही गोष्ट सुद्धा आपण ध्यानात घेऊया की आपल्या आनंदाच्या वेळेला आपण माणसांसाठी काम करणाऱ्या संघटना संस्थांना मदत करावी. मी सगळ्यात पहिल्यांदा विनंती करतोय, मी अमोल आणि स्नेहल या दोघांना विनंती करतोय की त्यांनी या संस्था संघटनांचे प्रतिनिधी आपल्यासोबत इकडे स्टेजवर येत आहेत, त्यांना त्यांचं जे पाकिट आहे ते देऊन त्यांच्या कामाला आपण सदिच्छा द्यायची आहेत. सर्वांनी आपल्याला सदिच्छा दिलेल्याच आहेत. सगळ्यात पहिल्यांदा राष्ट्र सेवा दलाच्या वतीने मी रोहित दळवीला बोलवतोय. रोहित दळवी राष्ट्र सेवा दल इचलकरंजीचा संघटक आहे. पटकन वर यायचं आहे. ठीक आहे, ओम गोष्टी या या चला पटकन वर. आपण जोरदार टाळ्या वाजवूया. या सर्व संस्था संघटनांना या दोघांनी मदत करायचं ठरवलेलं आहे. यानंतर संविधान संवाद समितीच्या वतीनं मी राजवैभव शोभा रामचंद्र यांना बोलावतोय, त्यांनी ही मदत स्वीकारायची आहे. राजवैभव आणि त्यांचे सगळे सहकारी महाराष्ट्रभर संविधान जागराचं खूप सुंदर काम करतायत. आणि अमोल पाटील म्हणजे आपल्या आजच्या या विवाह सोहळ्यातील जे वर आहेत ते स्वतः जिल्ह्याचे सचिव आहेत. मी त्यांना विनंती करतोय की त्यांनाही मदत करायची आहे. आपण सगळेजण जोरदार टाळ्या वाजवूया या सर्व तरुणांसाठी. यानंतर अनुभव शिक्षा केंद्र ज्याचे स्नेहल जिल्ह्याचे कार्याध्यक्ष आहे, मी अशोक वरुटेंना विनंती करतोय की त्यांनी अनुभव शिक्षा केंद्रासाठी जी जी मदत आहे ती स्वीकारायची आहे. अशोक वरुटे. वैभवी आढाव चला, वैभवी जिल्ह्याची सचिव आहे. यानंतर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती, आता ज्या पद्धतीचा हा सगळा सोहळा पार पडला अशा पद्धतीचे अनेक विवाह सोहळे महाराष्ट्र अनिसने महाराष्ट्रभर पार पाडलेले आहेत. या निमित्तानं महाराष्ट्र अनिसच्या वतीने मी बनसोडे आणि आदित्य धनवडे दोघांना विनंती करतोय की त्यांनी ही मदत स्वीकारायची आहे. आपण यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया.
आणि शेवट पुण्याहून आलेले आम्ही संवादी अशा पद्धतीनं संवादाचं काम करणारे श्रीकांत लक्ष्मीशंकर या निमित्ताने इथं आहेत. त्यांनाही त्यांच्या कामाला गती यावी, मदत मिळावी यासाठी अमोल आणि स्नेहल यांनी त्यांना पाकिट द्यायचं आहे. आपण सगळे जोरदार टाळ्या वाजवूया. श्रीकांत लक्ष्मीशंकर सर सासवडहून खास आलेले आहेत या दोघांना आशीर्वाद द्यायला, हा विवाह सोहळा अनुभवायला.